श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मी कोणत्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आलेली आहे. तर तुम्ही म्हणजे बघा, आपल्या रोजच्या लाईफमध्ये आपल्याला कुठे ना कुठे सारखेच आपल्या मनामध्ये प्रश्न हे चालू असतात, खूप कन्फ्युजन आपल्या मनामध्ये चालू असतं. तर आता एक्झाम्पल बघा, तुम्हाला एखादा छोटा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, मोठा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर तुम्हाला समजत नाही आहे की मी हा बिझनेस स्टार्ट करायला पाहिजे का नाही, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे का नाही, अशा पद्धतीचा प्रश्न असू द्या. किंवा आता एखादी तुम्हाला नोकरी म्हणजे आता तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला तुम्ही जाणार आहात नोकरीच्या, मग तुम्हाला थोडं क्युरिसिटी किंवा म्हणजे मला हा जॉब भेटेल का नाही असं मनामध्ये जी धाकधूक असते, मनामध्ये आपले जे प्रश्न असतात त्या त्याचंही उत्तर आता मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर नेमकं आता तुमच्या मनामध्ये कोणतेही प्रश्न असू द्या, म्हणजे कोणतंही कन्फ्युजन असू द्या, म्हणजे आता तुम्ही एखादं म्हणजे प्रॉपर्टी घेणार आहात, घर घेणार आहात, नवीन कोणती जागा घेणार आहात, जमीन घेणार आहात, तर तुम्ही ते घ्यायला पाहिजे का नाही, हे म्हणजे जे काही तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन असतं, तर आज आपण ते कसं कन्फ्युजन दूर करायचं हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता जे स्वामी सेवक आहेत त्यांना तर कधीच काही कमी पडणार नाही आयुष्यामध्ये, कारण डायरेक्ट स्वामी समर्थांनी त्यांच्या हातामध्ये त्यांच्या त्यांच्या सेवकांचं भवितव्य हातात घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तर काही कमी पडणारच नाहीये. पण तरी म्हणजे आपल्याला पूर्ण स्वामी समर्थांवर विश्वास ठेवायचा आहे आणि स्वामी समर्थ हे आपल्याला कधी द्यायचं काय द्यायचं हे त्यांनी ठरवलेलं आहे. तरी आपल्यामध्ये मनामध्ये प्रश्न असतात आपल्या मनाच्या समाधानासाठी, किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही डायरेक्ट स्वामी समर्थांना विचारू शकतात. स्वामी समर्थांकडून तो कौल आपण घेऊ शकतो. तर तो कौल कशा पद्धतीने घ्यायचा आहे ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला बघा अशा दोन म्हणजे चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत, ज्यांनी स्वामी समर्थांचं सारामृत वाचलेलं आहे, जे नित्यसेवेमध्ये वाचतात किंवा इतर वेळेसही तुम्ही स्वामी सारामृताचं पारायण वगैरे करताना तुम्ही नक्कीच वाचला असेल, त्याच्यामध्ये सुद्धा चिठ्ठ्यांचा कारभाराचा उल्लेख आहे. त्याप्रमाणे आपल्याला दोन चिठ्ठ्या अशा करायच्या आहेत. तर या चिठ्ठ्यामध्ये नेमकं काय करायचं, तुमच्या मना मनामध्ये कोणताही प्रश्न असू द्या, अगदी कोणताही प्रश्न, म्हणजे समजा आता आपण एक एक्झाम्पल घेऊया, म्हणजे मला एक बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर तो मी बिझनेस स्टार्ट करू का, असा हा माझा प्रश्न आहे स्वामी समर्थांना. तर कसा करायचा, तुम्हाला दोन सेम साईजच्या सेम कलरच्या दोन चीट घ्यायच्या आहेत. म्हणजे आता हे बघा, हे दोन्ही चीट एकदम सेम टू सेम आहेत, म्हणजे कुठे जास्त नाही कुठे कमी नाही आणि दोघांचं सेम चिठ्ठ्या आहेत, सेम पानाच्या ह्या चिठ्ठ्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला दोन चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत. तर दोन्ही चिठ्ठ्यामध्ये एका वरती श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे आणि त्यानंतर तुमचा जो प्रश्न असेल तो प्रश्न तुम्ही इथे लिहू शकता. म्हणजे आता समजा आपण एक्झाम्पल घेतल्याप्रमाणे मला एक बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर तो मी बिझनेस आता स्टार्ट करू का असा हा प्रश्न मी इथे लिहिणार आहे. त्याच्या खाली मी म्हणजे आपल्याला दोन्ही त्याच्या खाली आपल्याला नाही असं लिहिलं आहे मी आणि दुसऱ्या जी चीट आहे त्याच्यावर तुमचा श्री स्वामी समर्थ लिहायचं, परत तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न लिहायचा आणि त्याच्यानंतर आणखी हो किंवा येस लिहायचं. म्हणजे एक आपली नाहीची होची एक चिठ्ठी राहणार आहे आणि एक नाहीची चिठ्ठी राहणार आहे. अशा दोन पद्धतीच्या आपल्या चिठ्ठ्या राहणार आहेत. तुमचं पण त्याच्यामध्ये तुमचा प्रश्न सेम असणार आहे, फक्त एका चिठ्ठीमध्ये हो राहणार आहे आणि एका चिठ्ठीमध्ये नाही राहणार आहे. तर तुम्ही हे तुमचे जे प्रश्न असतील ते कोणत्याही भाषेमध्ये लिहू शकतात, म्हणजे फक्त मराठीतच लिहायचं असं नाही. तुमची जी लँग्वेज तुम्हाला सोयीस्कर आहे लिहिण्यासाठी वगैरे तर ती तुम्ही त्या लँग्वेजमध्ये तुम्ही हा प्रश्न लिहू शकता आणि येस ऑर नो हे लिहू लिहू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन चिठ्ठ्या करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला दोन चिठ्ठ्या सेम पद्धतीने फोल्ड करायच्या आहेत. बघा, म्हणजे आपल्यालाही ओळखू यायला नाही पाहिजे की त्या चिठ्ठ्यामध्ये नेमकं काय लिहिला लिहिलेलं आहे, हो लिहिलेलं आहे का नाही लिहिलेलं आहे. आपल्याला एकदम प्रामाणिक पद्धतीने स्वामी समर्थांकडून उत्तर मागायचं आहे, म्हणजे काही चिटिंग यामध्ये आपल्याला करायची नाही. तर दोन्ही चिठ्ठ्या ह्या सेम साईजमध्ये आपल्याला फोल्ड करायच्या आहेत. तर बघा, मी ह्या दोन चिठ्ठ्या अशा सेम साईजमध्ये फोल्ड केलेले आहे. तर मला आता माहिती नाही यामधलं हो कोणतं आहे आणि नाही कोणतं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चिठ्ठ्या फोल्ड करायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, कोणत्याही दिवशी करू शकता, गुरुवारी करू शकता किंवा आठवड्यातील कोणत्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा किंवा तुम्हाला जेव्हा प्रश्न पडला असेल त्यावेळेस तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्ही हा कधीही उपाय करू शकता. तर आता हे काय करायचं, ज्या आपल्या दोन चिठ्ठ्या आहेत तर ते स्वामी समर्थांच्या, आता जो तुमच्या घरी फोटो असेल फोटो जवळ ठेवा, स्वामी समर्थांची मूर्ती असेल तुमच्याकडे तर मूर्तीजवळ हे दोन चिठ्ठ्या ठेवा. त्यानंतर आपल्याला जो स्वामी समर्थांचं आपल्याला जप करायचा आहे, स्वामी समर्थांचा अकरा माळी जप करायचा आहे. प्रयत्न करा तुम्ही स्वामी समर्थांचा अकरा माळी जप कराल. तुम्हाला अकरा माळी शक्य नसेल तर एक माळी करा, पण जेवढं कराल तेवढं मनापासून करा. पूर्ण स्वामी समर्थ आणि तुम्हीच या जपामध्ये राहणार राहणार आहे, दुसरा कोणता विचार राहणार नाही. म्हणजे माझा हे कोणती चिठ्ठी येईल, माझ्या प्रश्नाचं काय उत्तर येईल, असं काहीही मनामध्ये श शंका आणू नका, कोणतेही प्रश्न आणू नका, कोणतेही विचार आणू नका. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन चिठ्ठ्या स्वामी समर्थांजवळ ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही इतरही सेवा करू शकतात, तारक मंत्र म्हणू शकतात आणि समजा तुम्ही नित्यसेवा करतात रोज, तर तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता. म्हणजे ह्या दोन चिठ्ठ्या आहेत तुमच्या, ते स्वामी समर्थांजवळ ठेवायच्या आपण आपली, आणि परत आपली जी नित्यसेवा आहे स्वामी समर्थांची, जसं स्वामी चरित्र सारामृत आहे ते वाचायचं, परत स्वामी समर्थांचा जप करायचा, स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायचा. ह्या ज्या सेवा आहेत तुम्ही स्वामी समर्थ ह्याही सेवा करू शकतात किंवा जपही करू शकतात. असं म्हणजे कोणतीही सेवा करा, स्वामी समर्थांची सेवा तेव्हा मनापासून करा. आणि ते सेवा वगैरे झाल्यानंतर स्वामी समर्थांना प्रार्थना करा की स्वामी समर्था, मी हा प्रश्न मला पडलेला आहे, तर मला तुम्ही बरोबर याचं उत्तर द्या, याचा मी नेमकं काय करायला पाहिजे हे स्वामी समर्थ तुम्ही मला सांगा, अशी स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे. ह्या ज्या दोन चिट्ट आहेत ते तुम्ही लगेच उचला किंवा थोड्या वेळाने उचललं तरी चालेल. स्वामी समर्थांच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ तुम्ही ठेवलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला अशा पद्धतीने घोळून खाली टाकायच्या आहेत. तुमच्या घरी लहान मूल असेल तर लहान मुलांना हे यामधलं एक चीट उचलायला लावा. तुमच्या घरी लहान मूल नसेल तर तुम्ही उचललं तरी चालतं, तर तुम्ही एक चीट त्यामधली उचलायची आहे आणि यामध्ये काय उत्तर लिहिलेलं आहे स्वामी समर्थांनी ते आपल्याला उकलून बघायचं आहे. तर आता मला माहिती आहे ज्यांना हो हे उत्तर भेटेल तर ते खरंच म्हणजे आनंदी होतील, खुश होतील, स्वामी समर्थांचे आभारही मानतील. पण जेव्हा आपल्याला उत्तर नाही मिळेल तर ते त्यांना वाटेल हा हे असं थोडीच असतं का, असंही त्यांना वाटेल. तर असं खरंच नाही आहे बरं का, माझ्यासोबत सुद्धा घडलेलं आहे. म्हणजे मी दोन वेळेस हे ट्राय केलं होतं, तर म्हणजे ज्याप्रमाणे स्वामींनी कौल दिला होता तर पहिल्या वेळेस मला बरोबर हो उत्तर मिळालेलं होतं. माझी जी इच्छा होती ती स्वामी समर्थांनी हो असं माझी चीट मिळाली होती त्याप्रमाणे मला उत्तर मिळालं आणि ते तसंच झालं पुढे. त्यानंतर आणखीन एक मी ट्राय केला होता, त्यामध्ये नाही उत्तर मला आलेलं होतं. तर खरंच तसं नाहीच झालं ते ते म्हणजे मी जो प्रश्न टाकला होता ती म्हणजे ते माझ्या लाईफमध्ये घडलंच नाही. तर अशा पद्धतीने बरोबर उत्तर हे स्वामी समर्थांकडून तुम्हाला भेटतील. जर तुमचं उत्तर हो आलं तर खूप आनंदाची गोष्ट आहे, जर तुमचं नाही उत्तर आलं तरी काही हरकत नाही. तुमच्यासाठी स्वामी समर्थांना दुसरं काहीतरी गोष्ट चांगली, यापेक्षा चांगली काहीतरी गोष्ट ठरवून ठेवलेली असेल, त्यामुळे नाही उत्तर आलं तरी नाराज व्हायचं नाही, आणखीन तुमच्या यापेक्षा चांगलं होणार आहे हा हाच विश्वास स्वामी समर्थांवर आपल्याला ठेवायचा आहे.
तर हा चिठ्ठ्यांचा उपाय तुम्हाला आवडला असेल, ही माझी छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.